कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
कुठे कुठे शोधू मनाला विसावा, कुठे कुठे शोधू मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
वारी केली पायी पायी, वारी केली पायी पायी, तरी विठ्ठलाची भेट नाही झाली, पांडुरंगाची भेट नाही झाली. कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
कुठे कुठे शोधू मनाला विसावा, कुठे कुठे शोधू मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
उभा कटीवरी हात विटेवरी उभा, रुक्माईला नाही जागा, रुक्माईला नाही जागा. कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
कुठे कुठे शोधू मनाला विसावा, कुठे कुठे शोधू मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
तुका म्हणे जन्मालो, तुका म्हणे जन्मालो, दास स्वामीचा मी झालो, दास स्वामीचा मी झालो. कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, कुठे कुठे शोधूय मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयासावा, पंढरीचा पांडुरंग हृदयासावा, पंढरीचा पांडुरंग हृदयासावा.
कुठे कुठे शोधू मनाला विसावा, कुठे कुठे शोधू मनाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.